नमस्कार शेतकरी मित्रांनो, 16 ऑगस्ट 2025 रोजी महाराष्ट्रातील बऱ्याच जिल्ह्यांमध्ये मुसळधार स्वरूपाचा पाऊस, ओढे नाले तुडुंब वाहणारा पाऊस पडणार आहे. तुमच्या जिल्ह्यात कशा प्रकारचा पाऊस राहील, दररोजचा नवीन ताजा अंदाज ऐकण्यासाठी चॅनलला लगेच सबस्क्राईब देखील करून घ्या. सर्वप्रथम आपण भंडारा जिल्ह्याचा पाहणार आहोत. या ठिकाणी मध्यरात्रीपासून सकाळपर्यंत थोडे ढगाळ वातावरण राहील. पहाटे 4 आणि 5 वाजता वादळी वातावरण व विजांबरोबर मुसळधार पाऊस अपेक्षित आहे. सकाळी 9-10 वाजायच्या दरम्यान ढगाळ वातावरण आणि पावसाच्या ठोक्यांची शक्यता आहे. दुपारपासून संध्याकाळपर्यंत पुन्हा ढगाळ वातावरण राहील. काही वेळा मध्यम दर्जाचा पाऊस 5 वाजायच्या सुमारास संध्याकाळच्या. रात्रकालातही काही वेळा पाऊस येण्याची शक्यता आहे. गोंदिया जिल्ह्यामध्ये पहाटेपासून हलक्या पावसाचा शॉवरची आगमनाची शक्यता. सकाळी वाढत्या तापमानासह पावसांच्या लहरी, नंतर दुपारी ढगाळ वातावरण, पावसाची शक्यता. विशेषतः दुपारच्या नंतर 2-3 वाजता मुसळधार पावसाचा अंदाज. संध्याकाळी काही वेळा पाऊस अपेक्षित. संध्याकाळी आणि रात्री पण काही ठिकाणी पाऊस होऊ शकतो. गडचिरोली जिल्ह्यामध्ये मध्यरात्री अचानक वादळी आणि विजांबरोबर मुसळधार पाऊस होण्याची शक्यता जिल्ह्यातील काही ठिकाणी आहे. पहाटे 7 आणि 10 वाजता दरम्यान पावसाची सतत शक्यता. शॉवर्स व मुसळधार दोन्ही स्वरूपाचा पाऊस राहील. दुपारी ढगाळ वातावरण, पावसाच्या लहरी. उद्या सकाळी 9 आणि 11 वाजता शॉवर्स, दुपारी 2-3 वाजता पाऊस, संध्याकाळी देखील काही वेळा पावसाची शक्यता. रात्री पुन्हा थोडी शांतता. पालघर जिल्ह्याला ऑरेंज अलर्ट लागू आहे. सकाळी 7 वाजता पर्यंत भारी पाऊस होण्याची शक्यता IMDद्वारे अपेक्षित आहे. मध्यरात्रीपासून सकाळपर्यंत सतत पावसाच्या लहरी, गडगडाट, विद्यारी पाऊस आणि वारा. दिवसभर सकाळी, दुपारी, संध्याकाळी आणि रात्रीतही बारकाने पावसाचा सतत प्रभाव. IMD तर्फे पत्रकानुसार 16 ऑगस्ट 2025 रोजी अनेक ठिकाणी भारी पाऊस, हेवी रेनफॉलची शक्यता. विजांच्या कडकडाटासह वादळी ढग, हलकी ते मध्यम पावसाच्या लहरी आणि 30 ते 40 किलोमीटर प्रति तास वारा सर्व ठिकाणी अतिशय संभाव्य. ठाणे जिल्ह्यामध्ये येलो वॉच जाहीर. सकाळी 7 वाजेपर्यंत हलक्या ते मध्यम पावसाचा इशारा IMDद्वारे. रात्रीपासून सकाळपर्यंत मध्यम दर्जाचा पाऊस, काही वेळा शॉवर्स. दिवसभर वातावरण, दुपारी संध्याकाळी पुन्हा पावसाचा धोका. IMDच्या पत्रकामध्ये ठाण्यासाठी भारी पावसाची शक्यता अनेक ठिकाणी 16 ऑगस्टला. वीज, हलका ते मध्यम पाऊस आणि गेस्टी वाइंड्स 30 ते 40 किलोमीटर प्रति हवर्स वेगाने सह अपेक्षित सुद्धा आहेत. मुंबई शहर आणि उपनगर जिल्ह्यासाठी IMD कचा अलर्ट. कोकण भाग आणि मध्य महाराष्ट्रातील घाट क्षेत्रासाठी 15 ते 18 ऑगस्ट दरम्यान पालघर, ठाणे, मुंबई जिल्ह्यांमध्ये 16-17 ऑगस्टला येलो अलर्ट जारी. आयसोलेटेड हेवी रेनफॉलची शक्यता. त्या अनुषंगाने डिस्ट्रिक्ट फील्ड फॉरकास्ट PDFनुसार 16 ऑगस्ट 2025 रोजी आयसोलेटेड हेवी रेनफॉलची शक्यता. वीज हलक्या ते मध्यम पावसाचा संभव. 30 ते 40 किलोमीटर प्रति हवर्स वेगाने वारा सर्व क्षेत्रांमध्ये अतिशय संभाव्य. सामान्य पावसाचे स्वरूप पाहता मुंबईमध्ये सहसा मान्सून दरम्यान सतत पाऊस पडतो. हंगामाच्या मध्यवर्ती भागात थांबलेला मान्सून, बट हलका ते मध्यम पाऊस कायम राहतो. आज 16 ऑगस्ट विशेषतः पालघर आणि ठाणे जिल्ह्यांमध्ये सकाळपासून सावध राहा. विजा, वारा आणि हेवी रेनफॉलची जोखीम. मुंबई शहर, उपनगर भागातही पावसाची क्षमता अधिक आहे, विशेषतः आयसोलेटेड हेवी रेन. त्यामुळे वाहतुकीस अडथळा, पाणी साचण्याची समस्या संभवते. बाहेर जाण्याआधी छत्री, पावसामुळे प्रमाणे पाणी, रेनकोट आणि सुरक्षित वस्त्र, नॉन स्लिप शूज घेऊन चला. वाहतुकीसाठी विलंब शक्य असल्याने वेळेची योजना आधीच करा. समुद्रकिनारी किंवा घाट भागात जाण्याच्या नियोजनात असाल तर हवामानाचा विशेष विचार करा. व्यावसायिक भागात सुरक्षितता अधिक महत्त्वाची आहे. पुन्हा म्हणू नका सांगितला नाही हवामान अंदाज, त्यासाठी सतर्क रहा. धुळे जिल्ह्यामध्ये सकाळी 7 ते 9 वाजता सुरुवातीला ढगाळ वातावरण, त्यानंतर सलग पाऊस सुरू होऊ. यात काही तास शॉवर्स कालावधी अपेक्षित. दुपारी 12 ते 14 म्हणजे 2 वाजेपर्यंत पुन्हा पावसाचा प्रभाव, शॉवर्स आणि मध्यम दर्जाचा पाऊस 2 वाजेपर्यंत. संध्याकाळी रात्री 17 ते 18 म्हणजे या कालावधीत हा 24 तासी घड्याळाचा टाईम आहे. या 17 ते 18 या कालावधीत पाऊस सुरू राहण्याची शक्यता, ढगाळ वातावरण कायम. IMDद्वारे येलो वॉच जारी केले आहे. सकाळपर्यंत हलका पाऊस होण्याची शक्यता दुरुस्तीने लक्षात घेतली पाहिजे. नंदुरबार जिल्ह्यामध्ये मध्यरात्रीपासून पहाटेपर्यंत 2 ते 4 वाजता वादळी वातावरण आणि विजांसह पाऊस. त्यानंतर सकाळ दुपारी 10 ते 12 वाजता हलका शॉवर्स आणि ढगाळ वातावरण. दुपारी 2 वाजल्यापासून 5 वाजेपर्यंत वातावरण खुलं पण ढगाळ. संध्याकाळी पुन्हा शॉवरची शक्यता. रात्री 10 आणि 11 वाजता हलका पाऊस शक्य. IMDकडून डिटेल अलर्ट उपलब्ध नाही, पण अंदाजानुसार विजांबरोबर काही काळ पावसाचा प्रभाव संभव आहे. जळगाव जिल्ह्यामध्ये मध्यरात्रीपासून पहाटेपर्यंत 4-5 वाजता वादळी आणि विजांसह मुसळधार पर्जन्याची शक्यता. सकाळी 8 ते 11 वाजता सलग पावसाचा प्रभाव, शॉवर्स, मध्यम पाऊस दोन्ही होऊ शकतात. दुपारी 2 ते 5 दरम्यान पुन्हा ढगाळ वातावरण, पावसाचा प्रभाव. संध्याकाळी 6 ते रात्री 10 वाजेपर्यंत मुलायम आणि काही वेळा मध्यम दर्जाचा पाऊस. IMDकडून येलो वॉच जारी असून सकाळपर्यंत हलक्या वातावरण पाऊस होण्याची शक्यता आहे. रायगड जिल्ह्यामध्ये येलो वॉच जारी आहे. सकाळी 7 वाजल्यापासून हलका ते मध्यम पाऊस होण्याची शक्यता आहे.
मध्यरात्रीपासून सकाळपर्यंत अनेक वेळा पावसाच्या लहरी. सकाळी 7-8 वाजता सुद्धा सलग पावसाचा अंदाज. 10 वाजता ढगाळ वातावरण आणि उशिरा पाऊस शक्यता. दुपारी संध्याकाळी 2 ते 7 वाजेपर्यंत सलग पावसाचा प्रभाव दाखवतो, विशेषतः दुपारच्या नंतर. संध्याकाळी रात्री 8 ते 11 दरम्यान पुन्हा पावसाचा समाचार. रात्रीपर्यंत ढगाळ वातावरण कायम राहण्याची शक्यता. रत्नागिरी जिल्ह्यामध्ये सकाळी 2 ते 4 पहाटेच्या वेळेस पासून सलग पाऊस, काही वेळा मध्यम ते हलका पाऊस, रेन अँड शॉवर. सकाळी ते दुपारी म्हणजेच पहाटे 7 वाजल्यापासून ते 11 वाजेपर्यंत सलग पावसाचा प्रभाव. 8-9 वाजता शॉवर्स, 10-11 वाजता अधिक स्थिर पावसाची शक्यता. दुपारी 12 ते संध्याकाळी 5 वाजेपर्यंत काही लोकेशनवर पुन्हा पावसाची लहरी. संध्याकाळी 6 ते रात्री 11 वाजेपर्यंत पुन्हा पावसाचा प्रभाव, विशेषतः संध्याकाळपासून रात्रीपर्यंत काही वेळा मुसळधार पाऊस होण्याची सुद्धा शक्यता. सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये मध्यरात्रीपासून म्हणजेच 1 वाजल्यापासून ते पहाटे 5 वाजेपर्यंत सलग पाऊस, अनेक वेळा स्टेडी रेन, काही वेळा सतत शॉवर. सकाळी 7 ते 10 दरम्यान पुन्हा शॉवर्स, काही वेळा मध्यम दर्जाचा पाऊस. दुपारी संध्याकाळ म्हणजेच 11 ते 5 वाजेपर्यंत या कालावधीत पाऊस. दुपारी काही वेळा ढगाळ, संध्याकाळी पाऊस येण्याची शक्यता. रात्री 6 ते 11 वाजेपर्यंत सलग निरंतर पावसाचा प्रभाव, रात्रीपर्यंत ढगाळ वातावरण कायम राहण्याची शक्यता. अशा प्रकारे दिवसभरातील वेगवेगळ्या ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता IMD विभागाने वर्तवलेली आहे. नागपूर जिल्ह्यामध्ये मध्यरात्रीपासून सुरुवात, काही तास रिमझिम पाऊस, सुरुवातीला तासात गडगडाटाचा सुद्धा समावेश. सकाळी 7 ते 10 दरम्यान वाजेपर्यंत शॉवरचे प्रमाण वाढते. 12 वाजता परत पाऊस, दुपारी ढगाळ वातावरण, इंटरमिडिएट ढगाळ, थोडा उष्णतेचा अनुभव, 85 फॅरनाईट म्हणजे सुमारे 29 डिग्री सेल्सिअस. संध्याकाळी 5 वाजता पुन्हा रेन, सतत पावसाची शक्यता. रात्रीतही हलके ते मध्यम पाऊस शक्य. IMD alert. Vidarbha भाग ज्यात नागपूर समाविष्ट आहे, आयसोलेटेड ठिकाणी दृढ स्वरूपाचे मॉडरेटेड टू हेवी पर्जन्य, विजांच्या कडकडाटासह आणि गेस्टी वाइंड्स 30 ते 40 किलोमीटर प्रति तास वेगाने येण्याची शक्यता. याचा अर्थ आहे काही भागात अचानक जोरदार सुद्धा पाऊस संभव आहे. वर्धा जिल्ह्यामध्ये मध्यरात्रीपासून थोड्या प्रमाणात पाऊस सुरू, सकाळपर्यंत 4 ते 7 वाजेपर्यंत सलग पावसाची शक्यता, रेन अँड शॉवर्स. दुपारी वातावरण थोडे स्थिर, परंतु 1-3 वाजता पुन्हा पाऊस येण्याची जिल्ह्यातील काही ठिकाणी शक्यता. संध्याकाळी आणि रात्री ढगाळ वातावरण, पण पावसाची जोखीम कमी. IMD alert. Vidarbha भागात जसे वर्धामध्ये मॉडरेटेड टू हेवी रेनफॉल आणि थंडरस्टॉर्मसह गेस्टी वाइंड्स 40 ते 50 किलोमीटर प्रति हवर्स वेगाने येण्याची शक्यता. चंद्रपूर जिल्ह्यामध्ये मध्यरात्रीपासून म्हणजेच 1 वाजता थंडरस्टॉर्म, वादळी वादळी पाऊस, विजा, मुसळधार पाऊस. सकाळी 4 ते 8 वाजता सलग रेन, मध्यम ते कडक स्वरूपाचा.
दुपारी काही वेळा रेन, पुन्हा 1 ते 5 वाजता इंटरमिडिएट पाऊस. संध्याकाळी रात्री 6 ते 11 वाजेपर्यंत पुन्हा पाऊस. काही ठिकाणी मुसळधार पावसाची सुद्धा शक्यता. IMD alert आणि संदर्भ. विदर्भ क्षेत्रात moderate to heavy rainfall, thunderstorm, lightning and gusty wind 30 ते 40 किलोमीटर प्रति अवर्स वेगाने येण्याची स्पष्ट शक्यता आहे. नाशिक जिल्ह्यामध्ये मध्यरात्री 2 ते पहाटे 4 वाजेपर्यंत वादळी आभाळ, थंड हवा आणि विजांसह तुफानी पाऊस. सकाळी 7 ते 11 दरम्यान showers followed by sustained rain around 10-11. दुपारी 12 ते 15 वाजता विभाजित पण सलग पावसाची शक्यता, विशेषतः दुपारी 1 ते 3 वाजाच्या दरम्यान. संध्याकाळी म्हणजेच 24 तासी घड्याळानुसार 17 ते 23 वाजता म्हणजेच 11 संध्याकाळच्या 11 वाजेपर्यंत पुन्हा पाऊस, शॉवर्स, रात्रीपर्यंत पावसाच्या लहरी. IMD alert. सकाळी 7 वाजल्यापासून ऑरेंज अलर्ट, मॉडरेटेड रेन आणि yellow alert, light to moderated rain जारी आहे. अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये पहाटे 6 वाजल्यापासून ते सकाळी 10 वाजेपर्यंत शॉवर सुरू. सकाळी 8 ते 10 वाजता दरम्यान हलक्या ते मध्यम स्वरूपाचा देखील पाऊस. दुपारी 12 ते 14 दरम्यान वातावरण, संध्याकाळी आणि रात्री ढगाळ वातावरण, परंतु पावसाची तीव्रता थोड्याफार प्रमाणात कमी. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये मराठवाडा परिसरातील 15 ते 16 ऑगस्ट दरम्यान मॉडरेटेड टू हेवी रेनफॉलची शक्यता असून थंडरस्टॉर्मची आणि लाईटनिंगचे इशारे IMDकडून घोषित केले गेले आहेत. अधिक तापमानात घट, पाऊस, ढगाळ वातावरणामुळे पिकांसाठी फायदेशीर आणि आरामदायक वातावरण निर्माण होईल. जालना जिल्ह्यामध्ये 1 ते 3 वाजता पहाटेच्या वेळेस वादळी वातावरण आणि विजासह हलक्या स्वरूपाचा पाऊस. सकाळी 7 ते 11 वाजाच्या दरम्यान सलग पाऊस, रेन शॉवर्स, विशेषतः 10 ते 11 वाजाच्या दरम्यान. दुपारी 12 ते 15 दरम्यान इंटरमिडिएट पावसाचे लहरी, काही वेळा शॉवर्स. संध्याकाळ आणि रात्री 7 ते 20 दरम्यान पुन्हा नियमित पाऊस. रात्रीपर्यंत वातावरण ढगाळ राहण्याची शक्यता. IMD alert, yellow watch जारी. सकाळपर्यंत हलक्या ते मध्यम पावसाची शक्यता. बीड जिल्ह्यामध्ये मध्यरात्री म्हणजेच पहाटे 5 वाजेपर्यंत बऱ्यापैकी सतत पाऊस, रेन. सकाळी 7 ते 11 वाजता शॉवर्स व इंटरमिडिएट पावसाची शक्यता. दुपारी 12 ते 15 पुन्हा रेन, मध्यम दर्जाचा पाऊस. संध्याकाळी 18 ते 22 हलका पाऊस, ढगाळ वातावरण. IMD alert, yellow watch जारी. सकाळपर्यंत हलका ते मध्यम पाऊस अपेक्षित. परभणी जिल्ह्यामध्ये मध्यरात्री 2 ते 4 वाजता सलग शॉवर्स व रेन. सकाळी 7 ते 11 वाजता ढगाळ वातावरण, पावसाचा प्रभाव कमी, काही वेळा हलका पाऊस. दुपारी 14 ते 15 अचानक भारी पाऊस, विशेषतः दुपारी 2 आणि ते 3 वाजाच्या दरम्यान. संध्याकाळी म्हणजेच रात्रीच्या 8 ते 21 वाजता पुन्हा rain showers. IMD alert, yellow watch जारी. सकाळपर्यंत हलका ते मध्यम पाऊस. धाराशिव जिल्ह्यामध्ये सकाळपर्यंत 7 वाजता येलो वॉच जारी, हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस. मध्यरात्री 1 ते 2 वाजता शॉवर्स अँड रेन अनियमितपणे. सकाळी 5 ते 9 वाजता शॉवर्स सुरू, विशेषतः सकाळी 7 ते 9 वाजता सतत पाऊस. दुपारी 1 ते 3 वाजता ढगाळ वातावरण आणि स्टेडी रेन. संध्याकाळी व रात्री पुन्हा पाऊस अपेक्षित. रात्रीपर्यंत ढगाळ हवामान राहण्याची शक्यता. लातूर जिल्ह्यामध्ये सकाळपर्यंत येलो वॉच जारी, हलका ते मध्यम पाऊस.
या ठिकाणी सुद्धा अधूनमधून दिवसभर पाऊस राहण्याची शक्यता. नंतर पुढे नांदेड जिल्ह्यामध्ये सकाळपर्यंत येलो वॉच जारी, हलका ते मध्यम पावसाचा अंदाज. 12 ते 3 पहाटे सलग रेन आणि शॉवर, सकाळी 5 ते 8 पुन्हा रेन स्टेडी स्वरूपाचा, दुपारी 11 ते 2 वाजता ढगाळ, काही वेळा हलका पाऊस, संध्याकाळी 4 ते 6 वाजता शॉवर, संध्याकाळी पुन्हा पाऊस, रात्री पुन्हा रेन शक्यता, रात्रीपर्यंत पर्जन्याचा प्रभाव कायम. वाशिम जिल्ह्यामध्ये हवामानाचा अंदाज सकाळी ढगाळ वातावरण, नंतर हलका ते मध्यम पाऊस, सकाळी विजासह वादळ. अकोला जिल्ह्यामध्ये हवामानाचा अंदाज सकाळी हलका पाऊस, दुपारी ढगाळ वातावरण, संध्याकाळी विजासह वादळ शक्य. बुलढाणा जिल्ह्यामध्ये सुद्धा सकाळी ढगाळ वातावरण, नंतर हलका ते मध्यम पाऊस, संध्याकाळी विजासह वादळ येण्याची शक्यता. IMD चेतावणी, हलका ते मध्यम पाऊस, विजांसह वादळ, गारपीट, 30 ते 40 किलोमीटर प्रतितास वेगाने वारे. हिंगोली जिल्ह्यामध्ये सकाळी हलका पाऊस, दुपारी ढगाळ वातावरण, संध्याकाळी विजासह वादळ, तापमान 28 डिग्री ते 23 डिग्री सेल्सिअस. IMD चेतावणी, हलका ते मध्यम पाऊस, विजासह वादळ आणि काही ठिकाणी गारपीट सुद्धा होण्याची शक्यता. पुणे जिल्ह्यामध्ये वातावरण हलका ते मध्यम पाऊस, संध्याकाळी विजांसह वादळ, तापमान कमाल 28 डिग्री ते 22 डिग्री सेल्सिअस. IMD चेतावणी, गडचिरोली आणि गड भागात अतिवृष्टीची शक्यता, पाऊस 20 ते 20.6 मिलीमीटरपर्यंत. IMD चेतावणी, हलका ते मध्यम पाऊस, विजांसह वादळ, गारपीट, 30 ते 40 किलोमीटर प्रति तास वेगाने वारे. सातारा जिल्ह्यामध्ये साधारण ढगाळ वातावरण, हलका ते मध्यम पाऊस, संध्याकाळी विजांसह वादळ. IMD चेतावणी, गडचिरोली आणि गड भागात अतिवृष्टीची शक्यता आहे. तसेच सातारा जिल्ह्यामधील सुद्धा गड भागांमध्ये अतिवृष्टीची शक्यता आहे. सोलापूर जिल्ह्यामध्ये साधारण ढगाळ वातावरण, हलका ते मध्यम पाऊस, संध्याकाळी विजांसह वादळ सुद्धा शक्य. या ठिकाणी सुद्धा हलका ते मध्यम स्वरूपाचा पावसाचा अंदाज दिलेला आहे. यवतमाळ जिल्ह्यामध्ये सकाळी हलका पाऊस, दुपारी ढगाळ वातावरण, संध्याकाळी विजांसह वादळ आणि पावसाची मध्यम स्वरूपाचा पाऊस. अमरावती जिल्ह्यामध्ये सकाळी हलका पाऊस, दुपारी ढगाळ वातावरण, संध्याकाळी विजांसह हलक्या स्वरूपाचा पाऊस, मध्यम ते जोरदार पाऊस 90 मिलीमीटरपर्यंत सुद्धा काही वेळा पाऊस पडण्याची शक्यता दुपारनंतर अमरावती जिल्ह्यामध्ये. पुढे सांगली जिल्ह्यामध्ये सकाळी हलका पाऊस, दुपारी ढगाळ वातावरण, संध्याकाळी विजांसह वादळ शक्य. पाऊस मध्यम ते जोरदार पाऊस अंदाजे 25 मिलीमीटरपर्यंत. IMD चेतावणी, विजांसह वादळ, 40 ते 50 किलोमीटर प्रतितास वेगाने वारे, आर्द्रता 90%, हवामान स्थिती साधारण ढगाळ वातावरण, हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस राहील. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये हवामान हलका पाऊस, दुपारी ढगाळ वातावरण, संध्याकाळी पुन्हा पावसाचे स्वरूप, मध्यम ते जोरदार पाऊस अंदाजे 25.7 मिलीमीटरपर्यंत. IMD चेतावणी, विजांसह वादळ, गारपीट, 40 ते 50 किलोमीटर प्रतितास वेगाने, आर्द्रता 93%, हवामान स्थिती साधारण ढगाळ वातावरण, हलका ते मध्यम पाऊस अपेक्षित. अशा स्वरूपाचा हा हवामान अंदाज संपूर्ण जिल्ह्यांसाठी आहे. तुमच्या जिल्ह्याचा हवामान ऐकला असेल तर धन्यवाद.